सुप्रभात शेतकरी मित्रो. आज जरा शिवार फेरीला आलो आहे. बरेच दिवस झालं, जरा पायाला प्रॉब्लेम झाला होता म्हणून काय येणं शक्य झालं नव्हतं. पण आज जरा काल रात्री तर प्रचंड पाऊस पडला होता, प्रचंड म्हणजे प्रचंड पाऊस. रात्रीत एवढं पाणी झालं ना की बस, बघण्यासारखा विषय झाला रात्री. भीती वाटली एवढी. आणि 3-4 दिवसाच्या काय म्हणतं ते चांगलं ऊन पडलं होतं आणि परतीचा पावसाचा दणका म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, पण बेकार रात्री पाऊस पडला. आणि जरा भाताचा असा थोडासा प्रॉब्लेम होता, तर ते व्हिजिट करायसाठी आलो होतो मित्र. तर छान चाललं आहे सगळं. आणि तुम्हाला माहितीच आहे माझा विषय मल्टीप्लायर, होय की नाही? लागलं घ्या मागवून, जबरदस्त रिझल्ट, पैसे वाचतील, रानं सुरक्षित राहतील. 7020696992, 7387335217 दोन्ही नंबर आहेत, करा फोन.